पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचा सारे साज गळा लेऊनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पायी वळुनी दारातोनी माय माऊली, भक्त रक्षणा अष्टभुजा केली ही धरणी. सप्तशृंगी देवी आली आता बाई ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप तिचे लावण्याचे रंग तांबूल, माहुरा श्री रेणुका हे शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद गोड आला कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. माय माऊली कुलस्वामिनी माझी आली ग, पाऊल दिसता लोटांगण दासी घाली ग. कुलस्वामिनी मोहिनी राजदारी आली, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पैंजणाचा नाद गोड आला कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. जय जय श्री महालक्ष्मी माते की जय. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल व तुम्हाला या व्हिडिओचा आनंद घेता येईल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.